पाहुयात आजच्या टॉप टेन बातम्या. कृष्णा आणि वारणा नद्यांचा पूर ओसरला. मुंबईतील मुलीवर तासगाव येथे नातेवाईकांच्या घरी अत्याचार, ठाण्यातील मुलावर गुन्हा दाखल. आष्टा येथे बिबट्याची दुचाकीस्वारावर झडप, दुचाकीस्वार जखमी. आष्टा सांगली रस्त्यावरची घटना. अलमट्टीची उंची वाढू देणार नाही, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची ग्वाही. कोयना धरणामध्ये नव्याण्णव टीएमसी इतका पाणीसाठा झालेला आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा लवकर पाणीसाठा. अनिल अंबानी यांच्यावर गुन्हा दाखल. कोट्यवधी रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी अनिल अंबानी यांच्यावर गुन्हा. मिरजेत गटारांची अस्वच्छता, घाणीचे साम्राज्य, नवीन गटारींची देखभाल दुरुस्ती महानगरपालिकेकडून होत नाही. रोहित आणि विराट यांची निवृत्तीमध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही असं बीसीसीआयनं म्हटलं आहे. अर्जेंटिनाचा भारत दौरा निश्चित, तब्बल चौदा वर्षानंतर अर्जेंटिनाचा भारत दौरा. राज्यातील बावीस जिल्ह्यांना आजपासून येलो अलर्ट, नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना.